खोपोली पोलिसांची हरवलेले मोबाईल शोधण्याची कामगिरी उत्तम असल्याचे समोर आले आहे. मागील 3-4 महिन्यात खोपोली पोलिसांकडून नागरिकांचे हरवलेल्या मोबाईल फोनमधील जवळपास 200 मोबाईल फोन शोधण्यात त्यांना यश आले असून ते मोबाईल मूळ मालकांना परतही केले आहेत. आज देखील जवळपास 2,63,000 किमतीचे 17 मोबाईल फोन शोधून मूळ मालकांना परत देण्यात आले आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस शिपाई राठोड यांनी हरवलेल्या फोनचा CEIR पोर्टलद्वारे IMEI number trace करून हे मोबाईल शोधले आहेत. या कामगिरीबद्दल खोपोली पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
खोपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याकडं railway stations, highway, mall, food malls आहेत. लोकसंख्या जवळजवळ 1.5 लाखाच्या आसपास आहे. तर लोकांचे प्रवासामध्ये किंवा विसरण्याचे किंवा कॉलेजमध्ये मुलांचे प्रवासामध्ये बरेच मोबाईल्स हरवले जातात. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. या अगोदरही आम्ही जवळजवळ 200 मोबाईल्स रिकव्हर करून त्यांना मोबाईल धारकांना दिलेले आहेत. आज पण आम्ही खोपोलीतले जवळजवळ 17 लोकांना आम्ही मोबाईल्स परत केलेले आहे. जवळजवळ 2,63,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही परत केलेला आहे आणि 17 लोकांचे मोबाईल आम्ही त्यांना सुपूर्द केलेले आहेत. Thank you.